रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवरती. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना हा व्रतवैकल्यांचा, पूजापाठ, उपासनेचा महिना मानला जातो. श्रावण महिना जो आहे तर तो महादेवांना समर्पित आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवसाला विशेष असे महत्त्व आहे, परंतु श्रावण सोमवारचे महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. श्रावण महिन्यामध्ये शिवतत्व हे पृथ्वीवरती जागृत स्वरूपात असते. त्यामुळे या महिन्यामध्ये आपण जी शिवाची उपासना करतो, पूजा करतो, आराधना करतो, तर त्याचे फळ आपल्याला इतर वेळेला केलेल्या उपासनेपेक्षा कित्येक पटीने जास्त मिळत असते. तर श्रावणातील तिसरा सोमवार जो आलेला आहे तो अत्यंत दुर्मिळ योगावरती आलेला आहे. येणारा तिसरा श्रावणी सोमवार हा एकोणीस ऑगस्ट रोजी आहे आणि याच दिवशी आलेली आहे नारळी पौर्णिमा, तसेच जिला आपण राखी पौर्णिमा असे देखील म्हणतो. म्हणजे श्रावणातील जी पौर्णिमा असते ती राखी पौर्णिमा असते. या दिवशी रक्षाबंधन हा सण साजरा केला जातो आणि असा हा योगायोग कित्येक दशकानंतर आलेला आहे. त्याचबरोबर या दिवशी असे काही योग जुळून आलेले आहेत जे आपल्याला आर्थिक प्रगतीसाठी लाभदायक आहेत. येणाऱ्या तिसऱ्या श्रावणी सोमवारी सर्वार्थ सिद्धी योग, धनिष्ठा नक्षत्र आणि रवी योग यांचा उत्तम योगायोग जुळून आलेला आहे. त्यामुळे अशा या दुर्मिळ योगावरती आपल्याला शिवमंदिरातून एक वस्तू घरी घेऊन यायची आहे, ज्यामुळे आपल्या आयुष्यातील आर्थिक समस्या कमी होतील, आपले जे काही दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ती नष्ट होईल. तसेच ज्यांना नोकरीच्या समस्या आहेत तर त्या समस्या सुद्धा कमी होतील. त्यासोबतच घरात कोणी आजारी व्यक्ती असेल तर त्यांचे आजारपण सुद्धा कमी होईल. तर काही वस्तू मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे ज्या तुम्ही शिवमंदिरातून घरी आणू शकता. त्या कशा प्रकारे घरी आणायच्या, घरी आणल्यावर त्या वस्तूंचं काय करावं, तर ही सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पहा काय करायचं आहे. श्रावण सोमवारी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. शक्यतो ब्रह्ममुहूर्तावरती उठा, स्नान वगैरे आटोपून तुमच्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे. तुमच्या देवघरात शिवलिंग असेल तर शिवलिंगाची विधिवत पूजा करायची आहे. पंचामृत असेल तर पंचामृताने आवर्जून शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. पंचामृत नसेल तर तुम्हाला शिवलिंगावरती दुधाने अभिषेक करायचा आहे. फक्त अकरा चमचे जरी तुम्ही शिवलिंगावरती अभिषेक केला तरी देखील महादेव तुमच्यावरती प्रसन्न होतील. यानंतर जेव्हा तुमची घरातील पूजा झाल्यानंतर किंवा तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल, शक्यतो या दिवशी भद्रा नक्षत्र आहे, भद्रा नक्षत्र हे एक वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत आहे, तर त्या वेळेनंतर तुम्ही शिवमंदिरात जाऊ शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल किंवा तुम्हाला जर अतिशय शुभ वेळ हवी असेल तर प्रदोषकाळी म्हणजे सूर्य मावळल्यानंतरचा, सूर्य मावळण्या अगोदरचा पाऊण तास आणि सूर्य मावळण्यानंतरचा पाऊण तास हा असतो प्रदोषकाळ. शिवांची जेव्हा आपण पूजा करतो किंवा कोणताही उपाय करतो तर तो जर प्रदोषकाळी केला तर जास्त परिणामकारक असतो. त्यामुळे तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा म्हणजे भद्राकाळ सोडून किंवा प्रदोषकाळी तुम्हाला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर शिवलिंगावरती आपल्याला तांब्याच्या कलशातून जल अर्पण करायचं आहे, चंदन किंवा भस्म अर्पण करायचं आहे, पांढरी फुले, बेलपत्र अर्पण करायचे आहेत. आणि तिसऱ्या श्रावणी सोमवारी शिवामूठ आहे ती म्हणजे हिरवे अख्खे मूग, मुगाची शिवामूठ अर्पण करायची आहे, नैवेद्य अर्पण करायचा आहे. आता आपण कोणकोणत्या वस्तू या शिवमंदिरातून घरी आणू शकतो बघा. आपली गरिबी दूर व्हावी, ज्या काही आर्थिक समस्या आहेत, पैशासंबंधीच्या अडचणी आहेत तर त्या नष्ट व्हाव्यात, तर यासाठी काय करायचं आहे, इतर व्यक्तींनी बऱ्याच वस्तू अर्पण केलेल्या असतात आणि जेव्हा आपण या वस्तू शिवलिंगावरती अर्पण करतो तेव्हा त्या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या सिद्ध झालेल्या असतात आणि आपल्याला शिवांचा आशीर्वाद सुद्धा या वस्तूंमार्फत मिळत असतो. त्यामुळे आपल्याला शिवलिंगाची अगोदर पूजा करायची आहे, शिवलिंगाचे दर्शन घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्याला इतर व्यक्तींनी अर्पण केलेल्या किंवा तुम्ही अर्पण केलेल्या पाच अक्षता किंवा पाच म्हणजे पाच अक्षता म्हणजे पाच तांदूळ किंवा तुम्ही जे हिरवे मूग अर्पण केलेले आहेत तर त्यातील पाच मूग सुद्धा तुम्ही घेऊन येऊ शकता. म्हणजे पाच अक्षता आणि पाच मूग तुम्हाला घरी घेऊन यायचे आहेत आणि ते अगदी गुपचूपपणे आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. कोणालाही याबद्दल सांगायचं नाही की मी अशा पद्धतीने शिवलिंगावरून ह्या वस्तू घरी घेऊन येत आहे. अगदी गुपचूपपणे हे आपल्याला सगळं करायचं आहे, कोणालाही न सांगता. आणि घरी आणल्यानंतर तुम्ही हे मूग हिरव्या कपड्यामध्ये आणि तांदूळ जे आहे तर ते एका लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही हे तांदूळ तुमच्या तांदळाच्या डब्यामध्ये टाकू शकता आणि त्याचा भात बनवून घरातील सर्व सदस्यांनी हा भात खायचा आहे, ज्यामुळे आपल्याला शिवांचे आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. त्याचबरोबर हिरवे मूग जे आहे तर ते आपल्या घरातील मुगांमध्ये सुद्धा तुम्ही टाकू शकता, जेणेकरून घरातील सर्व सदस्यांच्या जेवणामध्ये ते येईल. तर हा एक धनसंपत्ती वाढवण्याचा प्रभावी उपाय आहे.
यानंतर तुम्हाला बघा काय करायचं आहे, तुम्हाला जर तांदूळ किंवा मूग आणणे शक्य झाले नाही तर तुम्हाला एक तरी बेलपत्र शिवलिंगावरून घरी घेऊन यायचं आहे. शिवलिंगावरून ते बेलपत्र, शिवलिंगावर जे बेलपत्र वाहिलेलं आहे तर ते उचलून आपल्याला घरी घेऊन यायचं आहे आणि ते घरी आणल्यानंतर स्वच्छ धुवायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर कोणी आजारी व्यक्ती असेल तर त्या आजारी व्यक्तीला हे बेलपत्र खायला द्यायचं आहे. यामुळे काय होतं तर जे काही आजार आहेत, रोग आहेत तर ते नष्ट होतात. परंतु त्या व्यक्तीला बेलपत्र खायला देण्यापूर्वी त्या व्यक्तीला कोणत्या गोष्टीची अलर्जी आहे का किंवा एखाद्या गोष्टीचा त्रास होतो का याची काळजी घेऊन आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता तुमची व्यवसायामध्ये प्रगती होत नाही किंवा तुमचे पैसे कोणाकडे अडकलेले आहेत किंवा तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थिरता यावी असं जर तुम्हाला वाटत असेल, तुम्हाला काय करायचं आहे तर शिवमंदिरातून तुम्हाला एक धोत्र्याचं पान किंवा धोत्र्याचं फळ असेल किंवा धोत्र्याचं फूल या तिन्हींपैकी कोणतीही एक वस्तू घरी घेऊन यायची आहे. धोत्रा जो आहे तर तो शिवांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्हाला जे शक्य होईल म्हणजे धोत्र्याचं तुम्हाला जे काही भेटेल तर ते तुम्ही नक्की आवर्जून घरी आणा आणि घरी आणल्यानंतर तुम्हाला ते स्वच्छ पाण्यानं धुवायचं आहे आणि एका प्लेटमध्ये ठेवून आपल्या देवघरातील शिवलिंगाजवळ ठेवायचं आहे. त्याला चंदन, पांढरं फूल अर्पण करायचं आहे, धूप दीपाने ओवाळायचं आहे, थोडा वेळ शिवलिंगाजवळ तिथेच राहून द्यायचं आहे आणि त्यानंतर तिथून ते धोत्र्याचं फळ असेल, फूल असेल किंवा पान असेल ते एका लाल कपड्यात गुंडाळून तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. किंवा एखादा शेतकरी असेल आणि आपल्या शेतीची उत्तरोत्तर प्रगती व्हावी असं वाटत असेल तर काय करायचं आहे, तुम्हाला जे काही भेटलेलं आहे धोत्र्याचं फळ, फूल, पान जे काही असेल तर ते त्यापैकी एक जे भेटलेलं आहे तर ते तुम्हाला तुमच्या शेतामध्ये एक खड्ड्यामध्ये तुम्हाला पुरायचं आहे. खड्डा काढून त्यामध्ये तुम्हाला ते फळ, फूल किंवा पान तर त्या शेतामध्ये तुम्हाला पुरायचं आहे. किंवा तुमचं जर दुकान असेल तर त्या दुकानाच्या पैशांच्या गल्ल्यामध्ये हे लाल कपड्यामध्ये बांधून तुम्हाला ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे हा धोत्र्याच्या पानांचा, फुलाचा किंवा फळाचा अतिशय प्रभावी उपाय आहे. जर तुम्हाला धोत्र्याचं फळ मिळालं तर नक्की आवर्जून शिवमंदिरातून घरी आणा, कारण अतिशय प्रभावशाली असा हा उपाय आहे. यानंतर दुसरी कोणती वस्तू आहे बघा, तांब्याच्या कलशामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे आणि एका छोट्या काचेच्या किंवा प्लास्टिकच्या बॉटलमध्ये काळे मिरे भरायचे आहेत आणि हे सर्व घेऊन तुम्हाला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर ते जल जे आपण घेऊन गेलो आहोत तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे, शिवाची पूजा करायची आहे आणि यानंतर आपण जे बॉटलमधून काळे मिरे घेऊन गेलो आहोत तर ते शिवलिंगाला त्या बाटलीचा स्पर्श करायचा आहे. शिवांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमची जी काही समस्या आहे, अडचण आहे तर ती शिवांना सांगायची आहे.
आणि ती बाटली जी आपण शिवलिंगाला स्पर्श केली होती तर ती बाटली आपल्याला परत घरी घेऊन यायची आहे. आणि जेव्हा कधी तुम्ही महत्त्वाच्या कामाला जाल किंवा जी काही तुमची समस्या तुम्ही शिवासमोर बोलला आहात त्या समस्येचं निवारण करण्यासाठी जेव्हा तुम्ही जाल, म्हणजे तुमची कोणती कोर्ट कचेरीची कामं असतील किंवा तुमचे अडकलेले पैसे आहेत आणि ते परत मिळवण्यासाठी तुम्ही बाहेर जाणार आहात किंवा नोकरीसाठी इंटरव्ह्यूसाठी जाणार आहात, तेव्हा त्या बॉटलमधील दोन काळे मिरे तुम्हाला तुमच्यासोबत म्हणजे पर्समध्ये, खिशामध्ये किंवा पॉकेटमध्ये घेऊन जायचं आहे. तर हा जो उपाय आहे तर तो तुम्ही नक्की करू शकता. यानंतर रुद्राक्षाची जी माळ आहे तर ती शिवलिंगाला स्पर्श करून गळ्यामध्ये धारण करायची आहे. यामुळे आपल्याला आपल्या ज्या काही मनोकामना आहेत तर त्या पूर्ण होत असतात, शिवाचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. तसेच या दिवशी तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग जर नसेल तर शिवलिंगाची स्थापना तुम्ही त्या दिवशी सोमवारच्या दिवशी करू शकता किंवा या दिवशी दोन मोरपिसे आपल्या देवघरामध्ये आणून तुम्ही ठेवू शकता. तुमच्या घरामध्ये जर मोरपीस नसतील तर तुम्ही नक्की आवर्जून सोमवार, श्रावण सोमवारी आणि नारळी पौर्णिमा आहे त्या दिवशी नक्की दोन मोरपिसं तुम्ही बाहेरून विकत आणून आपल्या देवघरामध्ये ठेवू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार मोरपिसाचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. मोरपीस आपल्या देवघरात ठेवल्याने आपले नशीब चमकते. मोरपीस ठेवल्याने कालसर्प दोषापासून देखील मुक्ती मिळत असते. तर असे हे काही जे उपाय आहेत तर ते श्रावण सोमवारी आणि नारळी पौर्णिमा जे असा हा अत्यंत दुर्मिळ योग आलेला आहे तर या दिवशी तुम्ही नक्की आवर्जून करून पहा. तर चला, झालेली ही सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.